गुरुवर्य ब्रह्मलीन वैकुंठवासी kumbharguruji यांच्या सव्वीसव्या पुण्यस्मरणानिमित्त वैकुंठवासी kumbharguruji varkarishikshansanstha श्री क्षेत्र आळंदी येथे भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या पवित्र सोहळ्याचे औचित्य साधून अखिल भारतीय marathamahasangh adhyatmik आघाडी व जगद्गुरू तुकाराम महाराज प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने ज्ञानेश्वरी वाचक यांचे संत पूजन करण्यात आले. याच मंगल प्रसंगी महाराष्ट्रातील ख्यातनाम आध्यात्मिक अभ्यासक वेदांत वाचस्पती हरिभक्तपरायण panditmaharajkshirsagar यांना अखिल भारतीय मराठा महासंघाच्या अध्यात्म व वारकरी आघाडीच्या पुणे विभागाध्यक्षपदी नियुक्त करण्यात आले. त्यांच्या या निवडीचे सर्वत्र जल्लोषात स्वागत होत आहे. अखिल भारतीय मराठा महासंघाचे उपाध्यक्ष संतोष नानवटे, adhyatmik आघाडीचे राज्यप्रमुख babruvahanshendgepatil, हरिभक्ती परायण महंत लक्ष्मण महाराज फड पुणे शहर महासंघाचे अध्यक्ष मयूर गुजर, हरिभक्त परायण प्रमोद काळे, संपादक बालासाहेब फाळ पाटील, विठ्ठल आबा गव्हाणे, पोलीस पाटील शिवाजीराव मस्के, ज्ञानेश्वर माऊली गोरे, विठ्ठल धोंडे नाना, तसेच संभाजीनगर येथील असंख्य ज्ञानेश्वरी वाचक मंडळी यावेळी उपस्थित होते. यावेळी बोलताना panditmaharajkshirsagar म्हणाले, पुणे विभागामध्ये adhyatmik आघाडीचे कार्य वारकरी संप्रदायातील सर्व संत, महंत, कीर्तनकार आणि प्रवचनकार यांना विश्वासात घेऊन संपूर्ण ताकदीने व भक्तिभावाने पुढे नेण्यात येईल. राज्यप्रमुख श्री babruvahanshendgepatil यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले, आदरणीय panditmaharajkshirsagar यांची पुणे विभागाच्या अध्यक्षपदी झालेली निवड वारकरी संप्रदायाच्या कार्याला नवचेतना देणारी ठरेल. आम्ही त्यांच्या पुढील वाटचालीस मनःपूर्वक शुभेच्छा देतो. एकंदरीतच हा सोहळा वारकरी संप्रदायातील एक गौरवशाली सोहळा ठरला.